कांदा लसूण न वापरता भाजीला किंवा आमटीला चव येते का? तर हो, नक्कीच येते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा लसूण न वापरता महिनाभर टिकणारं वाटण कसं करायचं हे बघणार आहोत. आणि हे वाटण वापरून जर भाजी केली तर भाजी अजिबात मिळमिळीत होत नाही, त्या भाजीची जी चव आहे ती अगदी दुपटीने वाढते. आणि जरी समजा तुम्ही कांदा लसूण खात असाल तरी चव बदल म्हणून एकदा हे वाटण वापरून नक्कीच भाजी करून बघा, तुम्हाला हे नक्कीच आवडेल. आणि हे वाटण वापरून फक्त संध्याकाळच्या भाजीसाठी किंवा दुपारच्या भाजीसाठीच नाही तर सकाळी डबा करण्याची घाई असेल तर त्यावेळीसुद्धा हे वाटण वापरून तुम्ही अगदी पटकन एखादी भाजी नक्कीच करू शकता. तर कांदा लसूण विरहित वाटण कसं करायचं आणि त्यापासून भाजी कशी करायची लगेचच त्याची रेसिपी बघूयात. बिना कांदा लसणाचं वाटण करण्यासाठी इथे मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे टोमॅटो, किसलेलं खोबरं, डाळ्या, तीळ, धने, जिरे, आलं आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. आता या ठिकाणी मी खडे मसाले वापरलेले नाही, तर ते का वापरले नाही हेही पुढे तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी हे जे जिन्नस आहेत ते आधी आपल्याला चांगले गरम करून घ्यायचेत. तर त्यासाठी इथे गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये आधी जे डाळ्या आहेत त्या चांगल्या आपण इथे गरम करून घेणार आहोत. तर डाळ्यांचा कलर इथे चेंज करण्याची आवश्यकता नाही, पण डाळ्या मात्र चांगल्या गरम करून घ्यायचा, कारण त्यामध्ये थोडंसं आर्द्रता असते. त्यामुळे डाळ्या गरम झाल्या त्या एका ताटात काढून घेतल्या. आता त्याच कढईमध्ये धने, जिरे आणि तीळ हे चांगले आपण गरम करून घेणार आहोत. धने, जिरे, तीळ चांगले भाजत आले की त्यातनं छान सुगंध यायला लागतो. त्यावेळी हे जे धने, जिरे आणि तीळ आहेत हे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे. जसजसे तीळ गरम व्हायला लागतात ते चटचट उडायला लागतात, त्यावेळी हे तीळ गरम झाले असं समजायचं. आता इथे आपण जे खोबरं आहे ते देखील चांगलं इथे भाजून घेणार आहोत. तर खोबरं जे आहे ते चांगलं हलक्या सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला इथे चांगलं भाजून घ्यायचं आहे. फार जास्त सोनेरी करण्याची आवश्यकता नाही आहे. व्हिडिओमध्ये दिसतं तेवढ्या प्रमाणात सोनेरी रंगावर हे खोबरं भाजून घ्यायचं. आणि आता हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यायचे. हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड करून झाले की एका मिक्सरच्या भांड्यात काढून चांगले बारीक असे वाटून घ्यायचे. तर हे सर्व जिन्नस वाटत असताना इथे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर पाण्याचा वापर न करताच हे सर्व वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे हे सर्व जिन्नस वाटून झालेले आहेत. आता हे वाटून घेतलेले जिन्नस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि त्यानंतर मग आपण जे टोमॅटो घेतले होते त्या टोमॅटोचे इथे थोडे तुकडे करून घेतलेत, आल्याचे पण तुकडे केलेत आणि कोथिंबीर थोडीशी कट करून घेतलेली. तर हे सर्व आता मिक्सरमध्ये टाकायचं आणि इथे देखील पाणी न वापरता आपण हे सर्व वाटून घेणार आहोत. टोमॅटोला स्वतःचंच पाणी असतं, त्यामुळे इथे पाणी टाकून वाटून घेण्याची आवश्यकता पडत नाही. तर हे पहा, हे सर्व आता इथे वाटून झालेलं आहे. आता मगाशी जे कोरडे जिन्नस आपण वाटले होते ते सगळे परत एकदा ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि आता हे सर्व एकत्र करून वाटून घ्यायचे.
तर हे पहा, सर्व जे वाटण आहे ते आपण इथे करून घेतलेलं आहे. आता हे जे वाटण आहे ते तुम्ही असंच फ्रीझरमध्ये म्हणजे जिथे बर्फ जमा होतो तिथे ठेवून दिलं तरी पण महिनाभर टिकतं. आणि जर तुम्हाला फ्रीझरमध्ये न ठेवता बाकी जिथे आपण दूध वगैरे ठेवतो त्या ठिकाणी जर ठेवून हे वाटण स्टोअर करायचं असेल तर त्यासाठी इथे हे जे वाटण आहे हे तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धं भांडं तेल घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये जो पेला किंवा फुलपात्र दाखवलं ते अर्धं भरून घेतलेलं होतं. हे वाटण चांगलं महिनाभर टिकावं म्हणून इथे तेलाचा वापर थोडा जास्त केलेला आहे. आता हे जे वाटण आहे हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत. आता हे वाटण करताना इथे खडे मसाले वापरलेले नाही आहेत, कारण आपण जे पावडर मसाले नंतर यामध्ये वापरणार तर त्या पावडर मसाल्यांमध्ये बऱ्यापैकी खडे मसाले वापरलेले असतात, त्यामुळे मी ह्या वाटणामध्ये खडे मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे. तर एक साधारण 5 मिनिटांनंतर हे जे वाटण आहे ह्याला चांगल्यापैकी तेल सुटायला लागतं, परंतु हे जे वाटण आहे हे मात्र सतत हलवत राहायचं, नाहीतर ज्या कढईच्या तळाशी लागण्याची शक्यता असते. आता ह्या वाटणामध्ये 1 चमचाभर मीठ टाकून घ्यायचे. जसं तेल हे वाटण टिकण्यासाठी मदत करतं तसंच मीठ देखील हे वाटण टिकण्यासाठी मदत करतं, त्यामुळे इथे यामध्ये फक्त एखाद चमचा मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर परत एक 3-4 मिनिटासाठी हे वाटण अशा प्रकारे परतून घ्यायचे. आणि हे पहा, वाटणाला इथे चांगलं तेल सुटलेलं आहे. तर वाटण जे आहे ते चांगलं इथे परतून झालेलं आहे. हे वाटण पूर्णपणे थंड करायचं आणि त्यानंतर एखाद्या काचेच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. तर फ्रीजमध्ये ठेवताना वाटण पूर्ण थंड करायचं आणि मगच ठेवायचे. आता इथे मी खडे मसाले ह्यासाठी वापरले नाही, कारण आपण जे पावडर मसाले वापरतो त्यामध्ये तर खडे मसाले असतातच, पण आपण ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या रस्सा भाज्या करतो तर काही रस्सा भाज्यांसाठी गोडा मसाला वापरला जातो, काही रस्सा भाज्यांसाठी काळा मसाला वापरला जातो, तर त्यामुळे मी इथे खडे मसाले वाटणामध्ये वापरलेले नाही आहेत. आता हे वाटण वापरून इथे मी वाटाण्याची भाजी करणार आहे. तर त्यासाठी इथे कढईमध्ये थोडंसं अगदी तेल टाकून घेतले, त्यामध्ये मोहरी जिरे टाकून घेतले, थोडा कढीपत्ता टाकला आणि हे जे वाटण होतं त्यापैकी फक्त इथे 2 चमचे वाटण टाकून घेतलेलं आहे. हे वाटण थोडंसं परतून घ्यायचं आणि आता यामध्ये जे फ्रोझन ग्रीन पीज असतात ते इथे वापरलेले आहेत. तुम्ही कुठलंही कडधान्य असेल किंवा अगदी वांग्याची भाजी असेल ती देखील हे वाटण वापरून करू शकता. आता यामध्ये टाकलेली आहे लाल तिखट, हळद आणि जो काळा मसाला असतो तो इथे टाकलेला आहे. हे सर्व टाकल्यानंतर एकदा नीट मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. तर एक साधारण 5 ते 10 मिनिटांनंतर भाजी जी आहे ती इथे तयार होते आणि हे पहा, भाजीला तरी पण खूप छान आलेली आहे आणि भाजीचा वास तो खूपच छान येतोय. असं वाटत नाहीये की यामध्ये कांदा लसूण हे काहीही वापरलेलं नाहीये. तर तुम्हीही नक्कीच अशा प्रकारे हे काळं वाटण, कांदा लसूण विरहित वाटण नक्कीच करून बघा. अगदी महिनाभर हे वाटण आरामात टिकतं.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.